राष्ट्रीय पातळीवर दखल घेतल्या गेलेल्या शनी शिंगणापूर, मुंबई हाजी अली दर्ग्यात, कोल्हापूरच्या महालक्ष्मी, नाशिकच्या त्र्यंबकेश्वर आणि कपिलेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात महिलांना प्रवेश मिळावा म्हणून आंदोलन करणाऱ्या तृप्ती देसाईंनी काल शेगावात पोहोचून श्री संत गजानन महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर त्यांनी मंदिरात फेरफटका मारला. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित महिला मेळाव्याला संबोधित करण्यासाठी त्या आल्या होत्या. यावेळी शेगाव संस्थाकडून भक्तांना विशेषतः महिला वर्गाला सेवाधानकडून मिळणारी आपुलकीची वागणूक पाहून देसाई यांनी संस्थान प्रशासनाचे आभार मानले. त्या म्हणाल्या की बऱ्याच देवस्थानामध्ये लाखो भक्त येत असतात, येणारा निधी हा मोठा असतो, सुविधा मात्र पाहिजे तशा नसतात. शेगावच्या संस्थांमध्ये असे पाहायला मिळाले की भक्तांनी फक्त प्रवास तिकीट काढून या आणि तुम्ही इथे आलेत की तुम्हाला परत गाडीत बसेपर्यंत एकही रुपया खर्च येत नाही. येथील स्वच्छता, पारदर्शकता आणि विशेषतः महिलांच्या बाबतीत ही या ठिकाणी विशेष काळजी घेतली जाते, याचं मला खूप समाधान आहे. अशा पद्धतीनं सर्वच देवस्थानमध्ये होणं गरजेचं आहे आणि याचाच आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे, असेही त्यांनी कृषी प्रधानशी बोलताना सांगितले.
तो शेगावचं जे ट्रस्ट आहे त्या पद्धतीनं जर सगळीकडे अशा पद्धतीची व्यवस्था झाली तर मला वाटते की देवस्थानमध्ये अनेक ठिकाणी आपण बघतो की सुविधा ज्या आहेत त्या उपलब्ध नसतात, बराच निधी येत असतो, लाखो भक्त येत असतात, परंतु त्याची व्यवस्था होत नसते. आणि शेगावमध्ये मी मला एवढंच बघायला मिळालं की फक्त देवाच्या महाराजांच्या दर्शनाला तुम्ही तिकीट काढून या, इथं आल्यानंतर परत घरा त्या गाडीत बसूपर्यंत तुम्हाला एक रुपया खर्च येत नाही. असं जर झालं तर मला वाटतं की जे खरोखर भक्त म्हणून सगळ्याच मंदिरांच्या दर्शनाला जातात तर अशा पद्धतीनं व्यवस्था होणं गरजेचं आहे. याचा आदर्श राज्यातल्या सगळ्याच मंदिरांनी घ्यावा. आणि मला वाटतं की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सध्या अनेक देवस्थानं सरकारच्या ताब्यात घेतलेले आहेत, जर सरकारने ठरवलं की शेगाव देवस्थान ट्रस्टसारखा सगळीकडे विकास आणि सुविधा द्यायच्या तर मला वाटतं की अनेक मंदिरांचाही विकास होईल आणि भक्तांना चांगल्या सुविधा उपलब्ध होतील.
शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांच्या आवारात त्यांनी पोचताच सर्व भक्तांना मिळणाऱ्या सुखसुविधा आणि सेवाधारांच्या भक्तांसोबतच सौहार्दपूर्ण आणि आपुलकीचा व्यवहार पाहता तृप्ती देसाई या अक्षरशः भरावल्या होत्या. खूप वेळपर्यंत त्यांनी परिसरात उभे राहून त्यांनी संस्थाकडून भक्तांना विशेषतः महिलांना देण्यात येणाऱ्या सुविधांचे निरीक्षण केले होते. Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan T V, Shegaon.